नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर अ, सांगायचंच झालं तर अ, सूरज जो आहे तो इथे त्याला एक टास्क दिला आहे आणि सांगितलं आहे तुला कुणाला बुक्कीत टेंगुळ मारायचं आहे. तर अ, त्याचं जर डायलॉग आहे एका बुक्कीत टेंगुळ मारीन, <laughs> हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, गुलीगत बुक्कीत टेंगुळ असं तो म्हणतो. तर अ, तसं त्याला मारायचं आहे. तर त्याला रितेश सरांनी विचारलं तू तुला कुणाला मारायचं आहे, तर तो बरोबर निकीचं नाव घेतो, म्हणतो मला निकीला एका बुक्कीत टेंगोळ मारणार आहे मी, असं तो बोलतोय. तर अ, सर्वजण हसताय त्याचं पाहून. तर सूरजला गेम कळाला आहे, कुणाला काय बोलायला पाहिजे, कुणाला काय करायला पाहिजे हे सर्व त्याला कळालेलं आहे. तर त्याने बरोबर निकीचं नाव घेतलंय, म्हणजे त्याला आता गेम कळतोय की कसं वागायला पाहिजे, काय करायला पाहिजे. तर अ, इथे निकी अ, दोन दिवसापूर्वीचे अ, अ, त्याला बोलवत होती की सूरज इकडे ये, बस माझ्याजवळ. तर सूरज म्हटला मला नाही बोलायचं तुझ्यासोबत, कारण अ, जे काही झालं होतं ती बेडवर बसलेली होती. त्यानंतर अ, इथे सांगितलं होतं, अ, त्यांनी वर्षाताईंना सांगितलं की ती बेडवर बसली आणि नंतर म्हटलं निके तू बेडवर बसली होती की नाही, तर अ, ती बोलती की अ, हो मी बसले होते. तर त्यानंतर अ, तिने बरेचसं काही त्याला म्हटलं की नॉमिनेशनमध्ये म्हणजे तुला अ, तो तो नॉमिनेशनमध्ये आहेच, पण अ, सांगितलं होतं की तुला वाचवण्याचा आम्ही प्रयत्न केला, असं केलं तसं केलं, बऱ्याचशा गोष्टी त्याला समजावून सांगत होती. पण अ, नंतर मग अ, तो बोलला की मला हिच्या संग बोलायलाच आवडत नाही, तरी पण ती त्याला म्हणजे बोलवलं आणि घेऊन बसली होती. तर तो बसला होता. त्याचं असं आहे की कोणी चांगलं बोललं की त्यांच्यासोबत पुन्हा चांगलं बोलायला लागतो. पण आता रितेश सरांनीही काल त्याला समजून सांगितलं आहे की कसं वागायला पाहिजे, तुला गेम कळतोय का. तर अ, आता ज्या अर्थी त्यांनी निकीचं नाव घेतलंय तर अ, त्या अर्थी त्याला गेम कळालेलाच आहे. तर अ, असेच लेटेस्ट व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.